नमस्कार मित्रांनो, बुद्धिमत्ता मुलांची कशी विकसित करायची यातील आज 11 नंबरचा पाठ आपण बघूया की सृजनशीलता आणि उजवा मेंदू. तर काही ठिकाणी अनेकदा पालक असे म्हणत असतात की आम्ही लहान गावात राहतो, मग आमच्या मुलाला मोटिवेशन कसे मिळेल? मग यावर एक अत्यंत चांगलं उदाहरण म्हणजे इंद्रा नूयी. ह्या अतिशय लहान गावामधून बाळबोध वातावरणातून आलेल्या या इंद्रा नूयी पेप्सिकोच्या पहिल्या भारतीय महिला प्रेसिडेंट झाल्या. इंटरनॅशनल कंपनीच्या या उच्च पदावर पोहोचण्याचं श्रेय मात्र त्या आपल्या आईला देतात, लहानपणाला, बालपणाला देतात. कारण त्यांच्या लहानपणी आई त्यांना दर रविवारी एक टास्क द्यायची की आज संध्याकाळी गोष्ट कोण सांगेल. खरं तर गोष्ट सांगणं ही एक साधी गोष्ट आहे, पण अनेक मुलांना गोष्ट सांगता येत नाही. गोष्टी सांगताना काय केलं पाहिजे हे त्यांना माहीत नसतं. गोष्ट सांगणं म्हणजे फक्त वाचून दाखवणे नव्हे, वाचिक म्हणजे अभिनय नव्हे. तर गोष्ट सांगताना हातवारे कसे केले पाहिजेत, गोष्ट सांगताना आवाज कुठे चढला पाहिजे, कुठे लहान झाला पाहिजे, कुठे वाढवला पाहिजे, कुठे ब्रेक घेतला पाहिजे, ते इमोशन्स, त्या त्या घटना, हे सर्वांचा विचार करून आपण ते गोष्ट सांगत असतो आणि इमॅजिनेशन तिथे काम करत असतं. आणि त्या पद्धतीने जेव्हा तो मुलगा गोष्ट सांगतो तेव्हा ते पूर्ण चित्र आपल्या डोळ्यासमोर यायला लागतं, म्हणजे तो मुलगा ते उभं करतो आणि यातूनच त्यांची निर्भयता पण वाढत जाते, संवाद कौशल्य वाढतं. इंद्रा नूयींच्या चरित्रात त्या म्हणतात, लहानपणी आई सर्व भावंडांना टास्क द्यायची की विषय द्यायची बोलण्यासाठी की मी पंतप्रधान झाले तर, मी राष्ट्रपती झाले तर, आणि याच्यावर त्या चार चौघात उभं राहून कसं बोलायचं, कसं हे करायचं त्यांना टॉपिक देऊन टाकायच्या. मग यामुळे झालं काय की त्यांना चार चौघात उभं राहून कसं बोलायचं आहे, कसं हातवारे करायचे, आपला विषय कसा मांडायचा आहे. सर्वात महत्त्वाचं की त्यांच्या लहान वयात मनात बिंबलं गेलं की मी पंतप्रधान बनू शकते, मी उद्योगपती बनू शकते, उच्च पद मिळवणं हे फार सोपं आहे, हे अशक्य नाही. त्यावेळास माझ्या मनात ते बिंबलं गेलं आणि त्यासाठी मला काय करायला हवं हेही मला आपोआप कळत गेलं. पेप्सिकोच्या प्रेसिडेंट होण्याचं श्रेय त्यांनी त्या भाषणांना दिलं आणि यातूनच त्यांचं संवाद कौशल्यही वाढलं.
तर अनेकदा मुलांना संवाद साधता येत नाही, तेव्हा दर रविवारी वर्तमानपत्रात लहान लहान गोष्टी असतात, त्या त्यांना वाचायला द्यायचा आणि सांगायचं की तू हे न बघता मला सांगायचं आहे, सगळ्यांसमोर ही गोष्ट सांगायची. ही छोटीशी स्पर्धा, पण मुलांमध्ये लहानपणापासूनच वक्तृत्व डेव्हलप होतं. वादविवाद कसा करायचा ही शैली त्यांची विकसित होते. मग अशी मुलं स्वतःहून गोष्टी लोकांना सांगायला लागतात. पुढे पुढे चलून हे स्वतः गोष्टी बनवायला लागतात, लिहायला लागतात. मग यातूनच शब्दोच्चार कसा करायचा, शुद्ध विचाराचं महत्त्व काय, उच्चार करताना कुठे जोर द्यायचा आहे, कुठं हळू बोलायचं आहे, या गोष्टी त्या शिकतात. आणि त्याचबरोबर कोण कसं बोलतो याचं हळूहळू ते नकळतपणे निरीक्षण करायला लागतात. आणि ही निरीक्षण शक्ती त्या मुलाच्या आयुष्यात म्हणजे खूप मोठं योगदान ठरते. आणि मग ते हळूहळू आयुष्यात, पुढे जीवनात प्रत्येक गोष्टीचं निरीक्षण करायला लागतात, विचार करायला लागतात, हे असं का, तसं का, वगैरे वगैरे. आणि सोशलता, एक सोशल भान यायला लागतं. सोशलता, इमोशन ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या डेव्हलप होत जातात. आता उदाहरणार्थ आणखीन एक बघू की आपण साधं गाणं म्हणणं. मुलांना आपण गाणं म्हणायला लावतो, कविता म्हणायला लावतो आणि समजा त्यांच्यासोबतच आपण ते पण गाणं त्यांचं म्हटलं तर त्यांनाही प्रोत्साहन मिळतं. आणि सर्वांनी जर टाळ्या वाजवल्या तर त्यांची प्रतिमा आणखीन सुधारते. मग अशा वेळेस गोष्ट सांगणे, गाणे म्हणणे याच्यामध्ये त्यांचा उजवा मेंदू कार्यक्षम होतो, सृजनशीलता वाढत जाते, कल्पनाशक्तीला वाव मिळत जातो. चेहरा, डोळे, हातवारे यामुळे उजवा मेंदू आणखीन प्रगल्भ होतो आणि भावभावनांना व्यक्त करण्याचं साधन त्यांना आणखीन एक साधन मिळतं. कलेच्या माध्यमामधून त्यांना भावभावना व्यक्त करायला मिळतात. चित्रकला, बरेच आर्टिस्ट हे चित्रकला, लिखाण, कविता यातनंसुद्धा त्यांच्या भावना व्यक्त करत असतात. आजकाल आपण बघत आहे, भावना व्यक्त करणं खूप गरजेचं आहे, नाहीतर हे खूप प्रमाणात टॉक्झिक होत आहे, अगदी आत्महत्येपर्यंत जात आहे, कारण त्यांच्या भावनांना उघडायला कुठं वाव मिळत नाही. तेव्हा बोलून, फ्रेंडसोबत चर्चा करून, आईवडिलासोबत जिथे बोलता येतील ह्या भावना तर आपण बोलायला हव्या, पण जी बोलत नाही तेव्हाही अशा कलेच्या माध्यमातून व्यक्त होतात आणि योग्य पद्धतीने विचार करायला लागतात. पुढचा टॉपिक घेऊन आपण पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया. धन्यवाद.